नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं Jeevan Harigram चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, नुकताच दोन तीन दिवसापूर्वी झालेली स्पर्धा, नुकताच मित्रांनो स्पर्धा झाली होती जननायक केसरी आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता गुरु आणि कॅप्टन. तर ही गाडी मित्रांनो आई गावदेवी प्रसन्न सायरा संदेश घरत ववले पनवेल, तसेच मित्रांनो गुड्डी रतन म्हात्रे सागाव डोंबिवली, थैमान गुरु ग्रुप ववले हरिग्राम यांचा मित्रांनो गुरु एक नंबरचा मानकरी झालेला आहे. तर त्याच्या संदर्भातच ही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो असे आहे की देवदर्शनासाठी देवदर्शनासाठी आलेले नंदी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत या ब्लॉगमध्ये, तर नक्कीच बघा. तर आज देखील आपण जाणार आहोत शर्तींना उसाटण्याला, ती देखील तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे. तर आपण आत्ता जाणार आहोत मावशींच्या घरी रोडपाली गावामध्ये. भोला सुंदर नंदी आहेत अनिल हरिभाऊ पाटील रोडपाली पनवेल, तर यांच्या गोट्यावरती जाणार आहोत आणि तिथूनच आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर तो देखील ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा, तो देखील टाकणार आहे मी संध्याकाळी. तर ब्लॉग हा एन्जॉय करा. पहिला पण व्हिडिओ थोडं टाकली होती, पण थोडी मिस्टेक झाल्यामुळे पुन्हा अपलोड करीत आहे मी व्हिडिओ, तर नक्कीच बघा. मित्रांनो बघा, इथे बघू शकतात हरिग्राम गावचा नंदी वाघेरा एक्सप्रेस गुरु देखील आलेला आहे मित्रांनो, कारण की देवदर्शनासाठी. आणि कालच मित्रांनो मैदान झाला जननायक केसरी आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी झालेला आहे गुरु. तर देवदर्शनासाठी आलेले तुम्हाला दिसत असतील नंदी. आणि सम समीर शेठ आहेत, समीर झाले. आणि मित्रांनो तुम्हाला समोर दिसत असतील बैल धरलेला व्यक्ती दादा, त्याचं नाव आहे संदेश म्हात्रे आणि ऋतिक गोडविंदे आहे. आणि तिकडे नरेश पवार आहेत आपले. आणि तुम्हाला समोर दिसत असतील आपले सुट्टी मेकर मिलिंददादा म्हात्रे आणि आपले इकडे सँडी आहेत, सँडी म्हात्रे. आणि मित्रांनो ज्यांनी आपल्या गावाचं नाव आणि मालकाचं नाव खूप उंचावर घेऊन गेलेले आहेत ते असे मुंबई किंग हितेश ड्रायव्हर केवाले ते देखील आलेले आहेत. आणि मित्रांनो बघू शकतात खूप मोलाचा वाटा आहे त्यांचा. नंतर आपण इंटरव्ह्यू घेऊ.
बसून घेऊ, बसून.
चालेल.
बघू शकतात तुम्ही मित्रांनो, आत्ताच मित्रांनो नंदी आलाय बघा देवदर्शनासाठी. आणि नेहमी मित्रांनो आपण येतोच दर्शनासाठी देवाच्या. आणि बघू शकतात बघा नंदी बघू शकतात गुरु आत्ताच गुलालाचा मानकरी झालेला आहे प्रथम क्रमांकाचा. घाटावरती नाव रोशन केलेलं आहे मुंबई भागातील आणि मालकाचं तसंच सर्वांचा बघा. आणि कुठेतरी मित्रांनो ऋतिक भाईची पण मेहनत भरपूर आहे, कारण की श्रीनाथ केसरीला गेलो होतो तेव्हा बैल कंटिन्यू आठ नऊ तास उभा होता, तर बैलाच्या पण जिद्द आहे. आणि भाईनी म्हणजे थोडीशी मालिश वगैरे केलेली तुम्हाला व्हिडिओ.
अरे बापरे, इकडं पण इकडं हा नरेश,
हे बघा छोटी मुलगी सुद्धा आले बघा सोबत.
ओके नरेश. हात लाव, हात लाव, हात लाव ना दररोज.
आणि बारीक बारीक पोरा बघा मित्रांनो, बघू शकतात बघा लहान लहान मुलांना पण आवड असते.
हे सगळे उन्नीस वीस पोरं आहेत, त्यांना पण खूप आवड.
हे कुठ हे तुम्हाला कसं वाटतं आज गु गुरुनी गुलाल घेतलेला आहे एक नंबरचा?
मस्त मस्त मस्त.
हे बघा पोर, हे तुझं नाव काय रे भाई? पूर्ण नाव सांग.
हिमांशू रमेश बेले.
ओके, कसं वाटतं तुला आज तुमचा गुरु जिंकलाय?
मस्त.
मस्त वाटतं. आवडतं का तुला?